नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातल्या एका अशा रात्रीबद्दल सांगणार आहे जी आठवली तरी आजही माझ्या छातीत धडकी भरते. ती एक साधारण पार्टीची रात्र होती, पण एका अनोळखी रस्त्यावर झालेल्या एका अनपेक्षित आणि गूढ भेटीने त्या रात्रीला आणि आमच्या आयुष्याला कायमचं बदलून टाकलं. एका लहान मुलाची ती एकटक नजर, चालत्या बाईकवरून त्याचं अचानक गायब होणं आणि त्यानंतर बंद खोलीत त्याचा पुन्हा झालेला थरकाप उडवणारा भास की सत्य, हे सगळं आजही एक भयानक कोडं बनून माझ्या मनात घर करून आहे. तुमच्या सगळ्यांचं मराठी भयकथा चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच थरारक कथा ऐकण्यासाठी लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. माझं नाव पुष्कर. आम्ही तिघे मित्र, मी, विनय आणि प्रशांत, एकदम जीवस्य कंठस्य म्हणतो ना तसे लहानपणापासून एकत्र वाढलो, खेळलो, भांडलो आणि मोठे झालो. आयुष्यात ते सगळे चढ उतार आम्ही तिघांनी एकत्र बघितले. अशातच विनयच्या आयुष्यात एक चांगली गोष्ट घडली. त्याला एका मोठ्या कंपनीत छान नोकरी मिळाली. ही काही साधी गोष्ट नव्हती. त्याच्या या यशाचं सेलिब्रेशन करणं तर आलंच होतं. कुठे करायचं यावर चर्चा झाली आणि शेवटी ठरलं, शहराच्या बाहेर हायवेवरच्या एका ढाब्यावर जोरदार पार्टी करायची. पण खरं सांगायचं तर हे ठरल्यापासून माझ्या मनात एक धाकधूक सुरू झाली होती. कारण तो हायवे, तो साधासुधा हायवे नव्हता. त्या रस्त्याबद्दल मी अनेक गोष्टी ऐकल्या होत्या. काही चांगल्या नव्हत्या त्या गोष्टी. रात्री बेरात्री तिथून एकट्या दुकट्याने प्रवास करणं लोक टाळायचे. आणि गंमत म्हणजे मला स्वतःलाही त्या रस्त्यावर काही विचित्र, अनाकलनीय अनुभव आले होते, ज्याबद्दल मी फारसं कोणाला बोललो नव्हतो. त्यामुळे सेलिब्रेशनची उत्सुकता होतीच, पण त्याहीपेक्षा जास्त मनात धाकधूक होती की त्या रात्रीच्या प्रवासाची आणि त्या हायवेची. माझ्या मनात कुठेतरी होतं की पार्टी झाल्यावर लवकरात लवकर तिथून निघावं, कसलाही उशीर न करता. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी रात्री मी आणि प्रशांत तयार झालो. साधारण 8 वाजले असतील. विनयचा फोन आला. म्हणाला, तुम्ही दोघे माझ्या घरीच या, मग सगळे एकत्र निघूया. आम्ही बाईकवरून विनयच्या घरी पोहोचलो. तो तयारच होता. आम्ही तिघे निघालो.
मी आणि प्रशांत एका बाईकवर होतो आणि विनय त्याच्या बाईकवर एकटा. माझ्या पायाला थोडी दुखापत झाल्यामुळे मी बाईक चालवण्याच्या मनस्थितीत नव्हतो, म्हणून प्रशांत चालवत होता आणि मी मागे बसलो होतो. साधारण 8:30च्या सुमारास आम्ही त्या हायवेकडे निघालो. शहरातून बाहेर पडेपर्यंत सगळं ठीक होतं, पण जसजसे आम्ही शहराच्या हद्दी ओलांडून हायवेवर आलो तसतसे एक भयान शांतता आम्हाला जाणवू लागली. दिवसा वर्दळ असलेला तो रस्ता रात्री एकदम शांत, निर्मनुष्य वाटत होता. फक्त आमच्या बाईक्सचा आवाज त्या शांततेत घुमत होता. विनय आणि प्रशांत मात्र त्यांच्याच गप्पांमध्ये आणि मस्तीमध्ये रमले होते. त्यांना त्या रस्त्याच्या भयानपणाची किंवा माझ्या मनात चाललेल्या विचारांची कल्पनाही नव्हती. ते इतक्या मोठ्याने बोलत होते आणि हसत होते की काही मीटर दूरच्या माणसालाही त्यांचं बोलणं स्पष्ट ऐकू आलं असतं. मी मात्र शांतपणे मागे बसून होतो, त्यांची बडबड ऐकत होतो आणि त्या शांत रस्त्याकडे बघत होतो. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, एकदाचे ढाब्यावर पोहोचू आणि परत घरी जाऊ. साधारण 10च्या सुमारास आम्ही ढाब्यावर पोहोचलो. जेवणाची ऑर्डर दिली, गप्पा मारल्या, खाल्लं प्यायलं, सेलिब्रेशन छान झालं. पण माझ्या मनातली अस्वस्थता काही कमी होत नव्हती. घड्याळ पाहिलं तर रात्रीचे 11:45 झाले होते. आता मात्र मला खरंच लवकर निघायची घाई झाली होती. आम्ही आवर्त घेतलं, बाईकजवळ आलो आणि परत निघालो. रात्रीचे आता जवळजवळ 12:30 वाजले होते. तोच भयान शांत रस्ता आणि आम्ही तिघे. मी देवाला प्रार्थना करत होतो की आता कोणताही अडथळा न येवो आणि आम्ही सुखरूप घरी पोहोचावं. सुरुवातीला काही किलोमीटर सगळं व्यवस्थित चाललं होतं. विनय आणि प्रशांत अजूनही काहीतरी बोलत हसत होते. मी मागे बसून फक्त रस्त्याकडे बघत होतो आणि मनातल्या मनात प्रार्थना करत होतो. सगळं माझ्या अपेक्षेप्रमाणे चाललं होतं, पण मला काय माहीत होतं की पुढच्या काही क्षणात सगळं बदलणार आहे, कायमचं बदलणार आहे. आम्ही निघाल्यावर काहीच अंतर गेलो होतो. रात्रीचे 12:30 वाजले होते. रस्ता पूर्णपणे रिकामा होता. आजूबाजूची झाडं, अंधारात उभी असलेले विजेचे खांब, सगळं काही एक भयान शांतता घेऊन उभं होतं. आमच्या बाईक्सचा आवाज आणि अधूनमधून प्रशांत आणि विनयच्या बोलण्याचा किंवा हसण्याचा आवाज सोडला तर पूर्ण सामसूम होतं. हवेत एक प्रकारचा गारठा जाणवत होता, पण तो थंडीचा गारठा नव्हता, तर एक अनामिक भीती होती जी माझ्या हाडांपर्यंत जाणवत होती. माझा पाय दुखत होता, पण त्याहीपेक्षा जास्त अस्वस्थता मला त्या रात्रीची जाणवत होती. अचानक प्रशांतचा आवाज आला. त्याचा नेहमीचा उत्साही आवाज आता थोडा वेगळा, थोडासा दबलेला वाटला. अरे अरे मित्रांनो, ते ते काय आहे बघा रे तिकडे. त्याच्या आवाजातली अचानक आलेली गंभीरता ऐकून मी आणि विनय दोघेही सावध झालो. प्रशांतने रस्त्याच्या कडेला बोट दाखवलं. माझी नजर आपोआप तिकडे वळली. अंधुक उजेडात रस्त्याच्या अगदी कडेला मला काहीतरी दिसलं. पहिल्यांदा वाटलं एखादा प्राणी असेल, एखादा कुत्रा किंवा कोल्ह्यासारखं काहीतरी. पण जसजसे आम्ही जवळ जाऊ लागलो तसतसं ते चित्र स्पष्ट होऊ लागलं आणि माझ्या काळजात धस्स झालं. तो एक मैलाचा दगड होता ज्यावर कोणीतरी बसलं होतं आणि जवळून पाहिल्यावर समजलं की ते कोणीतरी माणूस आहे. एक लहान मुलगा, साधारण 7-8 वर्षाचा वाटेल. मैलाच्या दगडावर अगदी शांतपणे बसला होता. त्याने पिवळ्या रंगाचा टी शर्ट आणि लाल रंगाची हाफ पॅन्ट घातली होती. पायात स्पोर्ट्स शूज होते. त्याचे कपडे पाहून वाटत होतं की तो एक चांगल्या घरातला असावा. इतक्या रात्री या निर्जन रस्त्यावर एकटा मुलगा आणि तो मैलाच्या दगडावर बसून काय करत होता? हे दृश्यच इतकं विचित्र आणि धक्कादायक होतं की आम्ही तिघेही क्षणभर एकमेकांकडे बघत राहिलो. त्याहीपेक्षा जास्त भयानक गोष्ट होती त्याची नजर. तो आमच्याकडेच बघत होता. त्याच्या डोळ्यात कोणतीही भीती नव्हती, कोणतीही प्रतिक्रिया नव्हती. फक्त एकटक शांत नजर होती, जी आम्हाला थेट आरपार बघत असल्यासारखी वाटली. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी स्थिर होते, जणू काही एखाद्या पुतळ्यासारखा. माझ्या मनातली भीती आणखी वाढली. मी लगेच बोललो, अरे यार सोड त्याला, चला जाऊया पुढे, कोणाला माहीत काय भानगड असेल ती. पण विनय तयार होईना. तो म्हणाला, अरे लहान मुलगा आहे तो, बघ ना किती घाबरलेला वाटतोय. त्या रस्त्यावर एकटा काय करत असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेल त्यांना. प्रशांतही म्हणाला, हो यार पुष्कर, बघूया तरी काय झालंय, मदत करूया त्याला. माझ्या मनात भीतीचा डोंगर उभा राहिला होता, पण मित्रांच्या बोलण्यापुढे मी काही बोलू शकलो नाही. आम्ही बाईक्स थांबवल्या आणि त्याच्याजवळ गेलो. तो अजूनही तसाच बसून होता. त्याची नजर आमच्यावर खिळलेली होती. त्याच्या डोळ्यात कसलीही चमक नव्हती, जणू काही तो या जगातलाच नाहीये. विनय बाईकवरून उतरला आणि त्याच्यासमोर उभा राहिला. बाळा, कोण आहेस तू? इथे काय करतोयस इतक्या रात्री एकटा? विनयने अत्यंत शांतपणे विचारलं. तो मुलगा काहीच बोलला नाही, फक्त डोळे मोठे करून आमच्याकडे बघत राहिला. त्याची नजर इतकी भेदक होती की मला आतून कंप सुटला होता. विनयने पुन्हा विचारलं, तरीही उत्तर नाही.
बराच वेळ शांत गेल्यावर त्या मुलाने हळूच तोंड उघडलं आणि अगदी बारीक आवाजात तुटक तुटक म्हणाला, तो तो, आणि त्याने समोरच्या अंधारात बोट दाखवले. त्याच्या बोलण्याचा काहीच अर्थ लागत नव्हता. विनय म्हणाला, अरे याला आपली भाषा समजत नाहीये वाटतं, किंवा तो बोलू शकत नाहीये. कदाचित घरच्यांपासून वेगळा झाला असेल किंवा हरवला असेल. काय करायचं? जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊया. माझं अंतर्मन नाही म्हणत होतं, पण विनय आणि प्रशांतचा होकार होता. आम्ही त्याला आमच्यासोबत घ्यायचं ठरवलं. विनयने त्याला त्याच्या बाईकवर मागे बसायला सांगितलं, पण तो मुलगा काहीच प्रतिक्रिया देईना, फक्त आमच्याकडे बघत राहिला. मी पुन्हा बोललो, विनय, मला या मुलाची अवस्था ठीक वाटत नाहीये. बघ कसा बघतोय आपल्याकडे, जणू आपण त्याला मारणार आहोत. विनय म्हणाला, अरे अनोळखी माणसं दिसल्यावर कोणतीही लहान मुलं अशीच घाबरतात ना, असू दे. शेवटी प्रशांतही त्याला म्हणाला, बाळा चल आमच्यासोबत, आम्ही तुला घरी पोचू. तरीही त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नाही, कोणताही प्रतिसाद नाही. तो फक्त पाषाणासारखा बसून आमच्याकडे बघत राहिला. पण त्या क्षणी खरंच वाटलं की आपण इथे थांबून खूप मोठी चूक केली आहे. अखेरीस अगदी अचानक तो मुलगा मैलाच्या दगडावरून उठला. त्याच्या हालचालींमध्ये कसलाही आवाज नव्हता, कसलीही घाई नव्हती आणि तो विनयच्या बाईकवर मागे जाऊन बसला, अगदी शांतपणे, कोणत्याही हालचालीशिवाय. जणू काही तो तिथेच प्रकट झाला होता. आम्ही पुन्हा बाईक सुरू केल्या आणि पोलीस स्टेशनच्या दिशेने निघालो. आता रस्त्यावरची शांतता अधिकच दाट झाली होती. आमच्या तिघांपैकी कोणीही काही बोलत नव्हतं. माझ्या डोक्यात फक्त तो मुलगा, त्याची नजर आणि त्याचं तो तो हे शब्द फिरत होते. एक विचित्र प्रकारचे जडत्व वातावरणात जाणवत होतं. मार्केटचा एरिया सुरू झाला होता. पोलीस स्टेशन जवळ आलं होतं. आम्ही म्हणजे मी आणि प्रशांत एका बाईकवर होतो. पुढे निघालो होतो. विनय मागून येत होता. त्याच्या मागे तो मुलगा बसला होता. आम्ही पोलीस स्टेशन जवळच्या सिग्नलवर थांबलो आणि विनयची वाट बघू लागलो. विनय आमच्या जवळ येऊ लागला आणि थांबला. प्रशांतने लगेच विचारलं, अरे कुठे आहे तो मुलगा? आम्ही तिघेही एकदम शॉक झालो. विनयच्या बाईकच्या मागे तो मुलगा नव्हता. अरेच्या, तो तो कुठे गेला? विनयच्या चेहऱ्यावर पूर्णपणे गोंधळ आणि भीती होती. अरे तो तर इथेच बसला होता. आत्ताच एका ट्रकने मला ओव्हरटेक केलं. त्याच्या आधी तो होता इथे. कुठे गायब झाला? आम्हाला कोणालाच काही कळेना. चालत्या बाईकवरून तो कसा गायब होऊ शकतो? पडला असता तर दिसला असता किंवा त्याला दुखापत झाली असती. इतक्या वेगाने तो उतरू शकत नाही. पळून जाण्याचा तर प्रश्नच नव्हता. तो जणू काही हवेत विरघळला होता. हा धक्का सहन करण्यासारखा नव्हता.
आम्ही पुन्हा मागे जाऊन त्या रस्त्याच्या तुकड्यावर हळूहळू बाईक चालवत शोधलंही, पण कोणीही नव्हतं. रस्ता तसाच शांत, रिकामा आणि भयान होता. तो मुलगा जसा आला होता तसाच किंवा त्याही पेक्षा जास्त गूढ पद्धतीने गायब झाला होता. अरे यार, नक्की काय होतं ते? प्रशांत म्हणाला, कदाचित पळून गेला असेल लपून कुठेतरी. पण आम्हाला माहीत होतं की हे शक्य नव्हतं. आम्ही पोलीस स्टेशनच्या अगदी जवळ होतो. या सगळ्या प्रकारामुळे आम्ही पुरते घाबरलो होतो. आता जर पोलिसांनी आम्हाला बघितलं तर रात्री बेरात्री इथे काय करतोय म्हणून चौकशी करतील. आमच्याकडे बाईकची कागदपत्रही नव्हती. उगाच नवीन कटकट नको म्हणून आम्ही तिथे जास्त वेळ न थांबण्याचा निर्णय घेतला. पण आमचं नशीबच खराब होतं बहुधा. 2-3 पोलीसवाल्यांची नजर आमच्यावर पडलीच. त्यांना आमचं तिथं थांबणं आणि मग अचानक निघायचा प्रयत्न करणं संशयास्पद वाटलं. त्यांनी आम्हाला थांबायला ओरडून सांगितलंही. आता मागे फिरणं शक्य नव्हतं. कागदपत्रांच्या कटकटीपेक्षा त्या भयान अनुभवामुळे आलेली भीती जास्त होती. प्रशांतची त्या भागातच एक भाड्याची रूम होती. त्याने लगेच सांगितलं, चला माझ्या रूमवर जाऊया, पोलिसांपासून वाचायला तिथेच लपूया. आम्ही क्षणाचाही विचार न करता फुल स्पीडने बाईक्स पळवल्या. पोलीस आमच्या मागे लागले होते. ती पाठलागाची भीती आणि मगाशी घडलेल्या प्रकारामुळे आलेला धक्का या सगळ्यामुळे आम्ही पुरते हादरलो होतो. जीव मुठीत घेऊन आम्ही प्रशांतच्या रूमच्या दिशेने निघालो. लवकरात लवकर तिथे पोचणं हेच आमचं ध्येय होतं. पोलीस आमच्या मागे होते आणि तो भयानक अनुभव या सगळ्यामुळे आमचा गोंधळ उडाला होता. आम्ही अक्षरशः जीव वाचवण्यासाठी पळत होतो. प्रशांतच्या रूमचं ते बिल्डिंग जवळ येताच आम्ही बाईक्स फुल स्पीडने कंपाऊंडमध्ये घेतल्या आणि ब्रेक लावले. कर्कश आवाजात बाईक्स थांबल्या आणि इंजिन बंद होताच पुन्हा तीच भयान शांतता पसरली. आमच्या बाईक्सच्या आवाजाने बिल्डिंगचा मालक जागा झाला असावा. आम्ही लगेच बाईक स्टँडला लावल्या आणि तडक जिन्याकडे वळलो. प्रशांतची रूम पहिल्या मजल्यावरच होती. विनय आणि प्रशांत पुढे धावत जिन्याच्या पायऱ्या चढू लागले. मीही त्यांच्या मागेच होतो. धाप लागली होती आणि तोंड पूर्ण कोरडं पडलं होतं. वर चढत असताना प्रशांत थांबला आणि मागे वळून मला म्हणाला, अरे यार, तहान लागली आहे खूप. रूमवर पाणी नसेल बहुधा. तू एक काम कर, खाली मालकांकडून पाण्याची बॉटल घेऊन ये पटकन. मला खरं तर त्यांना एकटं सोडून खाली जायचं नव्हतं. मगाशी घडलेल्या प्रकारामुळे मी अजूनही पुरता सावरलो नव्हतो आणि आता पुन्हा एकटं खाली जाणं मला नको होतं. पण घसा इतका कोरडा पडला होता की पर्याय नव्हता. मी मालकांकडून पाणी घ्यायला खाली वळलो विनय आणि प्रशांत वर जिन्याच्या शेवटच्या पायऱ्या चढून रूमच्या दरवाजाजवळ पोचले होते. मी खाली उतरून मालकांशी बोलून पाण्याची बॉटल घेत होतो. माझं सगळं लक्ष वर त्यांच्याकडे लागून राहिलं होतं. तेवढ्यात तेवढ्यात वरून एक किंकाळी आली. ती किंकाळी इतकी अचानक, इतकी भयानक आणि थरकाप उडवणारी होती की माझ्या हातातून पाण्याची बॉटल खाली पडली. काचेची बॉटल फुटली नाही, पण त्या आवाजाने माझा गोंधळ उडाला. ती किंकाळी विनय आणि प्रशांत दोघांची मिळून होती की एकाची, हेही मला त्या क्षणी समजेना. पण त्यात इतकी भीती भरली होती की माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. माझा पाय दुखत होता हे मी पूर्णपणे विसरून गेलो आणि तसाच पाण्याच्या बॉटलला तिथेच सोडून मी जीव खाऊन जिन्याच्या पायऱ्या चढू लागलो. काय झालं, काय झालं असं मी ओरडतच वर धावत होतो. माझ्या मागे बिल्डिंगचे मालक आणि त्यांची बायकोही काय झालं म्हणून गडबडीने वर येत होते. मी धावत रूमच्या दरवाजाजवळ पोचलो. दरवाजा उघडताच आत बघितलं. जे दृश्य दिसलं ते बघून मी जागीच थिजलो. विनय दरवाजाच्या अगदी जवळ जमिनीवर अचेतन अवस्थेत पडला होता. त्याचा चेहरा फिकट पडला होता आणि डोळे मिटलेले होते. बाजूलाच प्रशांत जमिनीवर बसला होता. तो पूर्णपणे निश्चल होता. त्याचे डोळे उघडे होते, पण त्यात कसलाही भाव नव्हता. तो समोरच्या भिंतीकडे किंवा रूममधल्या एखाद्या विशिष्ट गोष्टीकडे एकटक बघत बसला होता, जणू काही तो या जगात नाहीये. त्याच्या चेहऱ्यावर भयान भीती आणि धक्का स्पष्ट दिसत होता. मी लगेच प्रशांतकडे धावलो. त्याला खांद्याला धरून हलवलं. प्रशांत, काय झालं? विनयला काय झालं? अरे बोल ना. पण त्याच्याकडून काहीच प्रतिसाद नाही. तो फक्त एकटक समोर बघत होता. माझ्या मागे मालक आणि त्यांची बायकोही धावत आले होते. त्यांनीही प्रशांतला बघितलं आणि तेही घाबरले. काय झालं रे पोरांनो? काय पाहिलं? असा का बसलाय हा? मालकाने विचारलं. आम्ही तिघेही, मी, मालक आणि त्यांची बायको, प्रशांतकडे बघत होतो, पण तो काहीच बोलत नव्हता. विनय अजूनही बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर पडला होता. माझ्या डोक्यात काहीच येत नव्हतं. रूममध्ये तर कोणीच नव्हतं, पण यांना असं अचानक काय दिसलं की ते इतके घाबरले? आणि तो मुलगा, त्याचा आणि या किंकाळीचा काही संबंध असेल का? हजारो प्रश्न माझ्या डोक्यात एका क्षणात चमकून गेले. बिल्डिंगचे मालक आणि त्यांची बायको आता पूर्णपणे घाबरले होते. त्यांनी इतर शेजाऱ्यांना आवाज देऊन मदतीला बोलावलं. काही क्षणातच 2-3 लोक तिथे जमा झाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि प्रश्नचिन्ह होतं. जमा झालेल्या लोकांच्या मदतीने आम्ही विनयला आणि प्रशांतला उचलून खाली आणलं आणि तातडीने हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. त्या क्षणी माझ्या मनात फक्त एकच विचार होता, त्यांना शुद्ध यावी आणि त्यांनी सांगावं की नक्की काय घडलं होतं त्या रूममध्ये, काय पाहिलं होतं त्यांनी, ज्यामुळे त्यांची अशी अवस्था झाली. पण त्या रात्री मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. माझ्या डोळ्यासमोर फक्त विनयचा निश्चित चेहरा आणि प्रशांतची ती निर्जीव एकटक बघणारी नजर फिरत होती आणि मनात एकच भीती होती, त्या मुलाची. दुसरा दिवस उजाडला, पण आदल्या रात्रीच्या घटनेचा धक्का अजूनही माझ्या मनातून गेला नव्हता. आम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये होतो. विनय अजूनही पूर्णपणे शुद्धीत आला नव्हता. तो डॉक्टरांच्या देखरेखीखाली होता. प्रशांत शुद्धीत होता, पण खूप घाबरलेला आणि गप्प होता. डॉक्टरांनी त्याला धीर दिला होता आणि आराम करायला सांगितलं होतं. मी प्रशांतच्या बेडजवळ बसलो होतो. त्याला कसं विचारू हेच मला समजत नव्हतं. पण रात्री नक्की काय घडलं हे जाणून घ्यायची माझी तीव्र इच्छा होती. थोडा वेळ गेल्यावर प्रशांत माझ्याकडे बघू लागला. त्याचे डोळे अजूनही भीती आणि धक्क्याने भरलेले होते. मी हळूच त्याला विचारलं, प्रशांत, काय झालं होतं रे रात्री? तुम्ही किंचाळलात का? आत रूममध्ये काय पाहिलं होतं तुम्ही? माझ्या प्रश्नांवर प्रशांतने खोल श्वास घेतला. जणू काही त्या गोष्टीची आठवणही त्याच्यासाठी त्रासदायक होती. त्याचा चेहरा पूर्णपणे पांढरा पडला होता. हळू आवाजात, जड शब्दात तो जे बोलला ते ऐकून माझ्या अंगावर पुन्हा एकदा काटा उभा राहिला. तो म्हणाला, पुष्कर, जसं विनयने दार उघडून लाईट लावली तसं आम्ही पाहिलं, तो तो तोच मुलगा. प्रशांत बोलता बोलता थांबला. त्याच्या डोळ्यातली भीती अधिक गडद झाली. तोच मुलगा, हायवेवर दिसलेला, तोच पिवळा टी शर्ट, लाल पॅन्ट घातलेला मुलगा आमच्या बेडवर बसला होता आणि आमच्याकडे बघत होता, त्याच डोळ्यांनी एक टक. प्रशांतचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली. तोच मुलगा रूममध्ये? पण हे कसं शक्य होतं? आम्ही त्याच्या आधी रूममध्ये पोचलो होतो. दरवाजा बंद होता आणि जेव्हा मी आणि मालक वर आलो तेव्हा रूममध्ये कोणीच नव्हतं. मी लगेच त्याला थांबवून विचारलं, काय बोलतोयस काय प्रशांत? रूममध्ये कोणीच नव्हतं. मी आणि मालक वर आलो तेव्हा आम्ही सगळीकडे पाहिलं, कोणीच नव्हतं तिथे. नाही पुष्कर, तो होता तिथे. प्रशांतचा आवाज थरथरत होता. त्याने आमच्याकडे बघितलं आणि मग विनय खाली पडला आणि मला मला काही सुचेनासं झालं. प्रशांत जे सांगत होता ते माझ्यासाठी अविश्वसनीय होतं, पण त्याच्या चेहऱ्यावरची भीती आणि त्याची ती अवस्था बघून तो खोटं बोलतोय असं वाटत नव्हतं. जर तो रूममध्ये होता तर फक्त विनय आणि प्रशांतलाच तो का दिसला? मला किंवा मालकांना तो का दिसला नाही? तो मुलगा, तो नक्की कोण होता? हायवेवरून तो चालत्या बाईकवरून कसा गायब झाला? आणि गायब होऊन तो आमच्या आधी प्रशांतच्या बंद असलेल्या रूममध्ये कसा पोचला?
तो खरंच माणूस होता की की दुसरं काहीतरी? हे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. विनय आणि प्रशांत त्या धक्क्यातून हळूहळू सावरले, पण ती रात्र आणि तो मुलगा आमच्यापैकी कोणीही विसरू शकणार नाही. तो हायवे आणि प्रशांतची ती रूम, आजही त्या आठवणीने आमच्या पाठीत शिरशिरी येते. काही गोष्टी अशा असतात ज्यांना कोणतंही स्पष्टीकरण नसतं, फक्त एक भयान सत्य उरतं जे आपल्यासोबत कायम राहतं. मित्रांनो, हा होता माझा अनुभव, त्या रात्रीच्या रस्त्यावरची ती भयान भेट आणि त्यानंतर घडलेला थरार. आजही जेव्हा जेव्हा मी त्या हायवेवरून जातो तेव्हा तेव्हा नकळतपणे माझी नजर रस्त्याच्या कडेला काहीतरी शोधत राहते आणि मनात तोच प्रश्न येतो, तो मुलगा नक्की कोण होता? तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या परिचितांसोबत असे काही भीतीदायक अनुभव घडले असतील तर ते देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.